माझ्याकडे नंबरच फिट नाही, नवीन नंबर दिसायला, मी कशाला उचलू कोणाचे फोन?
मग पैसे घेतानाच माझा नंबर फेट केलता का तेवढा?
हे बघा अंजलीबाई, सणासुदीची दिवसा ते भांडण नको आहे.
मग कोण भांडण करतंय? मी भांडण केलं नाही. मी तुम्हाला गोडीने 10-15 वेळा फोन लावलेला, तुम्ही माझा 4 वेळा फोन कट केला. माझा फोन येतोय म्हणून दुसऱ्या पोरांकडे फोन देताय की बोला, नंदू बाहेर गेलाय, नंदू इकडे गेलाय, नंदू तिकडे गेलाय. मला चुत्या बनवता का तुम्ही? आ?
माझ्यासोबत भांडण करू नका ना तर मला कोर्टात जावं लागल काय.
कोर्टात जा, नाहीतर आणि तिकडे एखाद्याच्या हायकोर्टाच्या वरच्या कोर्टात जा तू. मला ती सांगू नको. माझं उद्याची उद्या ती 50,000 घेतलेलं टाक आणि मग बाकीचं बोल.
नाही दिल्यावर काय करणार हो?
नाही दिल्या वय मग तिथं येऊन तुला चपलनी तो थोबाड फोडून तिथनं पुढं काय होईल ती बघ मग.
नाही नाही, तुमच्याकडे काय प्रूफ आहे का दिलेला?
प्रूफ आहे का काय वय? फोन पे गुगल पेचं स्क्रीनशॉट पाठवू का तुला? दिलेत का नाही ती?
कोण?
गोड बोलला घेस तर आणि आत्ता लागला का पलटी मारायला मला?
आता काय करा, तुम्ही मला बार बार फोन करून त्रास देऊ नका.
तू पैसे टाक, मी मोकळी नाही तुला फोन करायला. तू पैसे टाक माझं, तुला फोन करणं मी बंद करते. टाक माझं पैसे. का खिताल बोड्याच्या दिवाळी झाली की पैसे 2 दिवसाच्या वायद्यावर पैसे घेतलेलं. हा, ह्याच्या त्याच्याकडे फोन देतो या, नंदू बाहेरच गेलाय, झोपलाय, दवाखान्यात ॲडमिटच केलंय, सलाईनच लावली. कशाला रे तुला हे नखरे का कोणी सांगितलेत? तुझ्याच्यानं देणं लोकांचं होत नव्हतं तर तू घ्यायचंच नव्हतं ना.
अहो घेतलं म्हणजे काय झालं आता, कोणाला अडी अडचणी नसते त्या.
मग तू तुला कोणत्या वायदेवरती दिलतं? मला उद्या हप्ता भरायचा आहे, माझ्या गाडीचा हप्ता आहे उद्या. मोबाईल घेतला आता मी नवीन दिवाळीमध्ये, ते दिवाळीत मोबाईलचा हप्ता आहे, ते माझ्या उद्याच्या उद्या पैसे देऊन टाक, नाही तर आत्ताच्या आत्ता मला पैसे देऊन टाक. मला आता सणासुदीचं भांडण करायला लावू नको, कारण की तुझं काळं तोंड मला बघायचं नाही. पण तू बळ खाजवून अवदान आणतोय. बोलताना गोड बोलून पैसे घेतले ना, आता देताना काय दुखतंय काय तुझं?
मी अमृत पेलोय काय.
अमृत पे नाही ते एखाद्याचा मूत पे, माझं मला पैसे दे, बाकीच्या फालतूगिरी उरकू नकोस.
ते 50,000 तर मी देणारच आहो. ते ऐका की एक काम होतं, एक काम होतं.
मग कधी? काय काम आहे?
आता दिवाळीचा असला मोठा सण झाला, बोनस काय तुमच्या बापानं द्यायचं काय मला?
तुला कशाचा बोनस देऊ मी?
50,000 उसनं देता येईल, मग 300-400 रुपये बोनस द्यायला काय तुमचं जाणार आहे का?
अरे तुला खरंच चढली का काय? का खरंच कुणाचा तू मूत प्यालास का दारू प्यालास वय रे? उंडग्या वानाच्या लोकांकडून 50,000 उसणं घेतोय आणि वर त्यांना उलट्या गांडीच्या बोनस मागतो. तुझी कोणती अवलाद आहे अशी वय रे?
तसं नव्ह.
उपकान्या वानाच्या बोनस मागायला लाज वाटते का तुला? पैसे दे, फालतूगिरी करू नकोस.
अंजलीबाई, तुमचं फोन पे चालू आहे का?
माझं फोन पे चालू आहे, पैसे टाक माझं आत्ताच्या आत्ता, बाकीच्या पंचायती सांगू नकोस.
मी टाका म्हणीना झालोय तुम्हाला, 400 रुपये बोनस भेटेल का?
400 रुपये बोनस मी द्यायला काय नडले? तूच माझं आहे का नाही ते 50,000चं काय झालं असेल याच टाक मला. चल.
याच तर सोडाच, ते तुमची मुदल सुद्धा मी देणार नाही बोनस दिल्याशिवाय.
बोनस दिल्याशिवाय तुला मुद्दल मला लुबडायचं बघतोस का काय तू? मला येड्यात काढू नको आणि माझ्या नादाला लागू नको. तुला नीट सांगायला लागले मी. आणि जर माझ्या नादाला लागला तर तुझा नादच पुरा करेल मी. काय? त्यामुळे तुला नीट गोडीनी आणि सणासुदीचं मला भांडण करायला लावू नको, वाईट वक्त बोलायला लावू नको. तू उद्याची उद्या माझं पैसे टाक. तुला आत्ताच मागितलं असतं पण जाऊ दे, तिने सांज झालेली. उद्याची उद्या मला सकाळ 10 वाजायच्या आत पैसे आलं पाहिजेत, नाहीतर तू जिथं कुठं राहतोय ना तिथं येऊन बघ मग तुझं कसं काय होईल ते.
काय करा आता सध्याला 400 रुपये टाका. मी अमृत पितो ना, अमृत पेलं का माझ्या अंगात अशी पावर येते. मग मी लोकांचे जातो, पाय धरतो, लोकाला उसनं पैसे मागतो, म्हणजे दुसरे कोण पैसे घेतो तुम्हाला पाठवितो.
मला तू ऐक, मला बाकीच्या पंचायती सांगू नको. उद्याच्या उद्या मला पैसे पाठव. आणि का रे तुला चांगला सुदीत होता त्यावेळेस तुला फोन करायची अक्कल नाही.
तुम्हाला
आता एक आहे का नाही 5 रुपयाची गोडवर घेतली आणि 10 रुपयाची चढून तुला लय बोलायला सुचलं का? तुला आता मी काही सुद्धा एक शब्द बोलणार नाही. तुझी उतारली ना मग मला फोन कर आणि माझं मला ते पैसे देऊन टाक. काय?
तसं नाव अंजलीबाई, ऐका माझं, तुमचं पैसे मी उद्या.
अंजलीबाई अंजलीबाई वर तोंड्या म्हणू नको 17 वेळा. माझं पैसे टाक, मला उद्या पैसे लागतात. बाकीच्या पंचायती करू नकोस.
मग काय म्हणू अंजलीबाई म्हणू नको तर काय म्हणू?
अंजलीबाई नाही म्हणायचंय, तुझी लायकी बी नाही तेवढी अंजलीबाई म्हणायची. तू माझं मस्तक फिरवलंय ठोक, तू काय आता सुधीत नाही, तुला बोलून बी काय फायदा नाही, त्यामुळे तू फोन ठेव.
तुम्हाला उद्या किती वाजता पैसे पाठवू?
उद्या 10 वाजायच्या आतमध्ये मला पैसे आलं पाहिजेत. माझा उद्या हप्ता कट होऊन जाणार आहे. माझ्या अकाउंटला आता 200 नाही तर 300 रुपये राहिला असतील. उद्याची उद्या मला ते 2 हप्ते भरायचेत. उद्याची उद्या माझं ते 50,000 रुपये 10 वाजायच्या आत आलं पाहिजेत. जर तू जर नाही दिलं तर नाही असं आहे का नाही आईचं कुत्र्यागत दूध तुला जर आहे का नाही दूध आटायला लावलं ना तर बघतो, पण मग माझं अंजलीबाई नावच नाही. मग
आता तुमच्या अकाउंटला 300 रुपये आहेत का?
300 बी नाही तर.
मग किती आहेत?
हे बघ तुला Nandu More, तू सुधीत नाही आता, तू पेलेला आहे, त्यामुळे मी तुला काही जास्त बोलू शकत नाही. तू मला उद्या 10 वाजता फोन कर आणि पैसे पाठव.
तुम्ही काय करा आता, तुमच्याकडे नसलं तर तुमच्या मैत्रिणीला फोन लावा, कोणाला लावायचा आहे त्याला लावा, पण मला 150 रुपये लवकरात लवकर पाठवा.
काय तुझा काय माझ्यावर जोर आहे काय? तू काय माझा नवरा बिवरा आहेस का? ठेवलेला आहेस कोण? होय रे, 400 रुपये पाठवा. ती गपगुणाने 50,000 घेतलेले ते दे आणि मग नाक उचलून वर तोंड करून बोल. आता तू पेलाय, तू नशेत आहे, तुला नीट सांगते, नाहीतर तू तिथं येऊन मग तुझं आहे का नाही एका चपलेची नाही महाग आणखीन एक कानाखाली बाजून खरा खरंच उतरवीन तुझी. काय तुला सुधीतच आणीन, त्यामुळे तुला मी नीट सांगते. मला जास्त बोलायला लावू नको. तू माझं उद्या 10 वाजायच्या आतमध्ये पैसे टाक आणि बाकीचं सोड, बोलू नकोस काय मला. आणि बाकीच्या फालतूगिरी पंचायती. आणि आत्ता मला तू 2-3 दिवस झालं खेळावले ह्याच्या त्याच्यापाशी फोन देऊन, ते ॲडमिटच आहे, ते दवाखान्यातच आहे, त्याच्या बाहेरच गेलाय, तो संडासलाच गेलाय आणि मुतायलाच गेलाय. असल्या फालतूगिरी उद्या मला चालणार नाहीत, तुला नीट सांगते.
माझ्या नादाला लागायचं नाही.
तू माझ्या नादाला लागू नको.
मग लागणारच, मी 150 रुपये टाकायचं मग.
अरे पण आता तुझं काय दुखतंय वे? घेताना पैसे गोड बोलून घेतलं ना, आता काय देताना काय होतंय तुला? नेमकं होतंय काय सांग मला तुला देताना? आ
मी देणारच आहे तुम्हाला, समजा पैसे देणार आहे ते 50 बी देणार आणि हे 150 बी देणार. 50 आणि 150 किती झालं?
काय गरज नाही चाल.
50 आणि 150 किती झालं?
50 आणि 150 किती झालं? 50 नाही, मला 50,000 द्यायचे ते. सुदीत ये जरा.
50 आणि 150 200 रुपये झालं. कुठलं 50,000 म्हणाला हो तुम्ही?
50,000 कुठलं सांगू का तुला तिथे येऊन कान धरून तुझं 50,000 कुठलं ती?
मग त्या अगोदर 50 घेतलेलं आणि हे 150 रुपये म्हणजे किती व्हावं लागलं? काय लुबाडा लोक आहे.
50,000 रुपये दे मला. तू मला 150चं सांगू नको, ते पहिले 50,000 टाक. तुला लाज वाटते का कुत्र्यावर 150 रुपये मागतोयस मला? ह्याच्या त्याच्याकडे फोन देणारा गल्लीचा कुत्रा तू. मला पैसे टाक तू माझं 50,000. बाकीच्या फालतूगिरी पंचायती करू नको.
मी अमृत पेल्याशिवाय माझं डोसकं चलत नाही.
अमृत पी नाही तर तिकडे विष पी. मला सांगू नको, त्याच्याशी काही घेणं देणं नाही मला. तू माझं पैसे टाक, बाकीच्या पंचायती करू नकोस मला. आणि तू आता पिलेला आहे, तुला चढलेली आहे. तू सुधीत आला ना मग मला फोन कर, आता फोन करू नकोस.
हे बघा जलीबाई, तुमचं 50,000 देणं मला मान्य आहे, पण ते पैसे देण्यासाठी मला काहीतरी गेम खेळावं लागेल आणि ती गेम खेळण्यासाठी माझ्या अंगात पॉवर येणार असेल तर अमृतानं, त्याच्यामुळं मला 150 द्या तुम्ही.
गेम खेळ नाही तर एखाद्या संग तिकडं कुठं कुस्त्या खेळ तू. माझं मला उद्या पैसे टाक आणि आता फोन ठेव. विनाकारण माझं डोकं आता तापवू नको, नाहीतर आत्ताच्या आत्ता गाडीवर माणसं भरेल, गाडीत घेऊन तिथं तुझ्या दारात येईल. मला मोकळ्यात तू तमाशा घालायला लावूच नकोस. तू गपगुणानं आणि गोडीनं पैसे पाठव. एकतर मी तुला पैसे दिलेलं माझ्या नवऱ्याला माहिती ना कोणत्या तिरायताला माहिती. ही गोष्ट आपल्या दोघात आहे. आणि तुझी उतरली ना तू मला फोन कर, मग तुला मी व्यवस्थित गोडीत घेते.
उतरा तर उतरा उतराच म्हणला तुम्ही, नेमकं चाललंयच कोणाला, तुम्हाला का मला?
अरे अरे तुला अक्कल आहे का? तुझं वय आहे का दारू प्यायचं वय रे कुत्र्या? हा एवढं वय काल अंड्यातनं नाही बाहेर आलेला, मूत पितोयस आणि इथं बायांना फोन करतोयस. पैसे घेताना चांगला सुबीत गोड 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 बोलला ना, आता देताना काय तुला दुखतंय वय होय रे?
मग तुम्ही त्या टायमाला दिलं कशासाठी मला?
आ दिलं कशासाठी? मला आडवे प्रश्न उत्तरतो विचारतोस का काय?
मग काय तुम्ही काय कुठलं लय कलेक्टर आमदार गेलो काय तुम्हाला चांगलं बोलायला?
कलेक्टर नाही भाड्या, माझं उद्या पैसे टाक, बाकीच्या पंचायती करू नको तू. नाही तर तू जर माझं पैसे जर नाही दिलं, तुला आत्ता गोडीत सांगते मी, तुझं पैसे नाही दिलं तर माझा हात आणि तुझं माहिती आहे मग बघ. माझ्या नादाला लागू नको. एक तर माझ्या नादाला कोण लागत नाही आणि मी त्याचा नाद पुरा केल्याशिवाय सोडत नाही. त्यामुळे तुला मी नीट सांगते गोडीनी, माझं मला पैसे उद्या टाक. 10 वाजायच्या आत माझं पैसे आलं पाहिजेत, मला बाकीचं काही माहीत नाही. आणि तुला तू आता सुधीत नाही. अरे तुला तोंडात बोलायला ये नाही, तुझ्या जिबीनी जीभ हाला नाही तुझी, तोंडातली तोंडात तुझे शब्द गुटमाळतेत आणि मला फोन करतोय का? का तुला सुधीत फोन केला असता तर काय लाज वाटते का? बायांबर बोलायला भेटतोच का काय तू? का बांगड्या भरल्या रे?
ए, तसलं तर पप्पा करू नका, पैसे सरकारला मागायचं डायरेक्ट आता.
तर कोण सरकार, कोण सरकार ओळखत नाही. मी तुला पैसे दिलेले आहेत, मला ह्याची त्याची नावं सांगू नको.
पैसे सरकारला मागायचं, सरकार म्हणजे आपणच आहोत.
हा मग तू सरकार आहेस ना, तू सरकार असू तिकडे अजून कोण असू दे, तू तुझ्या घरचा तू मोठा, माझं पैसे टाक. मोठीपणा गाजवू नको. घराला नाही दारण लागला होय मला मोठीपणा गाजवायला होय रे तू.
आम्हाला घर नसू द्या, आम्ही डायरेक्ट उघड्यावर राहू द्या. पैसे सरकारला मागायचं ना तर कोर्टाला मागायचं पैसे. मला पैसे मागण्याचा अधिकार नाही.
अरे तू काय बोलतोय, तुझी तुला अक्कल आहे का?
अक्कल आहे का म्हणजे? इतके वेळ बसलो, इतके वेळ बसलो म्हणजे डोक्यावर चढता काय तुम्ही?
अक्कल आहे का तुला? काय बोलतोयस तू? तुझ्या डोक्यावर चढायला मी बा तेवढी बारीक नाही. मी जर चढली ना तुझ्या डोक्यावर तर खाली चुरा होईल तुझा, एवढं बी ध्यानात ठेव तू.
मग तुम्ही पैसे कोणाला दिलते?
तुला दिले, तुला नंदू मोरेला पैसे दिलेत.
मग
Nandu More भाडखावा कुठला, लोकांचे पैसे घेतोय आणि ह्याच्या त्याच्याकडे फोन देतोय द्यायच्या टायमिंगला.
मग मला पैसे दिलत ना, मग सरकारला ना तर डायरेक्ट कोर्टाला पैसे मागायचे काय?
तुला सांगते, तू फोन ठेव. तुझी उतारली ना तू मला फोन कर, बाकीच्या पंचायती मला करू नकोस. तुला बघते मग सरकारला करायचा का कुठं एखाद्या कोर्टाला करायचं ती.
मला फोन ठेवायची सवय नाही.
मग मी ठेवते आणि तुला उद्या बघते. तुला जर गोडीने माझ्याशी नीट बोलून नीट नाही सांगता येत ना, मी उद्या बघते.
ऐका हो ऐका मातोश्री, तुम्ही रागराग करू नका. तुमचं सकाळी 10 वाजता 50,000 टाकतो. त्याच्या अगोदर मला 150 रुपये टाकल्यावर का मरणार हो काय तुम्ही?
का कोणाचं कोणाखाली जाऊ का काय काय एखाद्याचं साल धरू मी वैर तुला 50-50 रुपये द्यायला? मुतपे नाही एखाद्या तिकडं गुरांचा बिरांचा एखाद्या, ती बी लय अमृतच असतंय की. गावरान गायचा पी, तुझ्या घरी आहे ना गावरान गाय, तिचा मुतपे, ती बी अमृतच आहे. म्हणजे वाईट तुझी उतरलेली ना अजून उतरल कमी होईल म्हणजे चढलेली.